अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तब्बल 12 वर्षांनंतर गुरु आणि शुक्राच्या युतीने जुळून आलाय गजलक्ष्मी राजयोग. आता या 3 राशीचे सुरू होतील अच्छे दिन. गुरु आणि शुक्र ग्रहाच्या एकत्र येण्याने हा शुभयोग जुळून आला आहे. या कालावधीत वृषभ राशीत शुक्र आणि गुरु ग्रहाची युती झाली आहे. ज्योतिषशास्त्रात असे अनेक शुभयोग सांगण्यात आले आहेत, जे व्यक्तीसाठी फार फलदायी आहेत. यापैकी एक शुभयोग आज जुळून आलाय, तो म्हणजे गजलक्ष्मी राजयोग. गुरु आणि शुक्र ग्रहाच्या एकत्र येण्याने हा शुभयोग जुळून आला आहे. या कालावधीत वृषभ राशीत शुक्र आणि गुरु ग्रहाची युती झाली आहे. वृषभ राशीत शुक्र आणि गुरु ग्रहाची युती तब्बल 12 वर्षांनंतर झाली आहे. हा राजयोग काही राशींसाठी फार फलदायी ठरणार आहे. कोणत्या राशीच्या लोकांना याचा लाभ मिळणार आहे ते जाणून घेऊयात. पहिली राशी आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी गजलक्ष्मी राजयोग फार चांगला ठरणार आहे. या राशीच्या लोकांवर लक्ष्मी देवीची सदैव कृपा असणार आहे. या राजयोगाच्या शुभ प्रभावाने तुमच्या धनसंपत्तीत चांगली वाढ होणार आहे. तसेच या राशीची वाईट परिस्थिती दूर होऊन त्यांना चांगले दिवस येतील. तुमच्या कामाच्या ठिकाणी देखील या राजयोगाचा परिणाम तुम्हाला दिसून येईल. तसेच गुरुच्या कृपेने समाजात तुमचा मानसन्मान वाढेल आणि शुक्राच्या साथीने तुम्हाला अनेक सुखसुविधा प्राप्त होतील. तुमच्या पदोन्नतीत वाढ होईल. दुसरी राशी आहे कर्क रास. गुरु आणि शुक्राच्या युतीने कर्क राशीच्या लोकांना देखील याचा लाभ मिळणार आहे. या शुभयोगाने तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा अधिक चांगली राहील. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला चांगलं यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनेक नवनवीन संधी मिळतील. अनेक दिवसापासून रखडलेलं तुमचं काम पूर्ण होईल. तसेच या काळात तुम्हाला अचानक धनलाभ होईल. या राशीचे लोक आज पूर्ण श्रद्धेने काम करतील. तुमच्या करिअरमध्ये तुम्ही केलेल्या मेहनतीचं तुम्हाला चांगलं फळ मिळेल. तसेच ऑफिसमध्ये तुमच्यावर मोठी जबाबदारी सोपवली जाईल. शुक्र ग्रहाच्या साथीने तुमचं प्रेमी जीवन अधिक बहरेल. तुमच्या कुटुंबात सुखशांती राहील.
तिसरी राशी आहे धनुरास. गजलक्ष्मी राजयोगाच्या संयोगाने धनुराशीच्या लोकांच्या सौभाग्यात वाढ होईल. तुमचा कल हा यशाच्या दृष्टीने राहील. काही जुने वादविवाद असतील तर त्यापासून तुम्हाला सुटका मिळेल. तसेच देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक चणचण दूर होईल. तुम्हाला व्यावसायिक क्षेत्रात चांगला लाभ मिळेल. या शुभयोगाच्या साथीने तुम्ही नवीन कार्याची सुरुवात करू शकता. धनुराशीसाठी हा राजयोग प्रमोशन देखील मिळवू शकतो. तुमच्या जोडीदाराबरोबरचे तुमचे संबंध मजबूत होतील. तसेच समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.